तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. तर आज तो दिवस आहे ज्या दिवशी म्हणजे आमचा जे म्हात्रे परिवार आहे, तर कधीच आम्ही कुलदेव आणला नव्हता, तर फर्स्ट टाईम आणणार आहोत. तर आज आहे 26 एप्रिल 2024. तर पूर्ण कुटुंब चालले आमचं, 50-55 लोकं आहेत. तर बस पण केले, अर्धे लोकं कारने लेट येणार आहेत. तर आज आम्ही निघतोय, तर कुठे कुठे जाणार आहोत ते पूर्ण तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर आणि त्याच्यानंतर लास्टचा जो दिवस असणार आहे तो आम्ही जाणार आहोत जेजुरीला. तिकडून देव वगैरे घेणार, अभिषेक वगैरे आणि गावात भंडारा वगैरे ठेवणार आहोत. तर आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे. तर चला सुरुवात करूया ब्लॉगला. आता आम्ही निघतोय आणि आम्ही निघतोय, 9:15 झालेत. सगळं सामान वगैरे काढायला घेतलंय, सगळे निघालेत. अख्खा एरिया सुमसाम होणार आहे भाई. हे बघा सगळे इथे पण बघा सामानच सामान, पूर्ण कुटुंब चाललंय. हे बघा बस थांबले स्टॉपवर. चल आजी काळजी घे, 4 दिवस आम्ही नाही याव, काळजी घे, बाय. तू बघा बोलते काळजी नको घेऊ, भाजी घे. चला आजी नाही येत आहे, आमची पण आजी नाही येत आहे, प्रतीकची आजी पण नाही येत आहे. चल रुबीचं लक्ष ठेवा. चला देवांच्या पाया वगैरे पडतो आणि निघतो फटाफट. रुको जरा, सबर करो. तुला कोण नेणार आहे पण? ओय तू कपडे बिपडे घातले ना, तुला नेणार कोण आहे? स्वराज. चला बाबा, बस बघा तिकडे आहे, दिसत असेल तुम्हाला. राजूदा जय मल्हार. चला बाई गावदेवीचं दर्शन घेऊन निघतो आता. समेक तुला नेणार नाही हा, फुकटचा कपडे बिपडे घालून येऊ नको, जा घरात जा. ए याला नाही नेवायचं आहे ना पण?
नाही, याला नाही, पितनच्या पोरीला का ना, आमच्या दादाचा पोरा येऊ.
ओय घरात जा, शॉर्मा बिर्मा विकत आहे, चल आहे ना येवाचा. नाही जाऊंगा काय?
मैं नहीं जाऊंगा.
घर पे निकल पहिली फुर्सत में. यो पण येत आहे.
पैसे लागतील प्लॉटला का फुकट?
सीटा खपलेन पण होय. हे बघा बाई पूर्ण खोदलंय, तर याच्यावरूनच जायला लागेल. हे बघा
नाही
ब्रिज हिलतय यो,
भांडी
ब्रिज हिलतय, पडलू नाही पाहिजे बस सिमेंट मध्ये. पोरा काय आण येतन. चला बाई सगळ्या बॅग्या वगैरे टाकायला घेतलेत. चला सगळं सामान आणले. हा हा काय घेत चालला?
गावान यार.
जा घेते जा, घेते जा, घेते जा.
हा, व्हेरी गुड. घे बाबू याला घे.
सरळ पण काढ. चला, पूजा करून घेतोय.
हे कुलदेवता, तुझे दर्शनाला येतं, चुकलं मापलं असेल तर माफ कर. सगळ्यांना व्यवस्थित ने ना व्यवस्थित आण. घरादारावर लक्ष लाव रे कुलदेवता.
खंडेराय.
जय खंडेराय. येलकोट येलकोट.
जय मल्हार सदानंदाचा.
ए लादी तुटी अशी.
एकेच तरी फटका मारायचा.
येलकोट येलकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
एलकोट.
चला बाई, पाण्याचे बाटले पण आणलेत, आता टाकले थोडे आतमध्ये. चला, आता बसला हार लावायला घेतलाय. खूप मोठी बस आहे बाई. हे बघा, पोरं सोडायला आले. येलकोट येलकोट. चला बाई, बस मध्ये बसलो. चला, सगळे बसलेत. काय, चल बाय. मोरया. येलकोट येलकोट सदानंदाचा. ब्रह्मदेवाच्या इथे मूर्तीला नारळ फोडून घेतो पटापट. जय. चला बाई, बांगलादेशला थांबलो. आजचू गोप्रो घेऊन आला. हा, जल्दी दे दे दे, बॅग दे, बॅग दे, बॅग दे, बॅग दे. चल चल, टाटा. मोहब्बत में क्या गुनाह कर दिया, हम लुट गए, हम लुट गए मोहब्बत में. चला बाई, आम्ही ठाण्याने नाही चाललोय, त्याबद्दल आम्ही बॉम्बेने चाललोय, कारण दादरवरून 22 सीटा येणार आहेत. आमच्या घरातली दादरला पण राहतात, तर ते लोक दादरवरून येणार आहेत. म्हणजे कुठेतरी एक स्पॉट बघू जिथून आम्हाला टर्न घेऊन आपला रस्ता एक आणि ते लोक पुढे येतील आणि बसतील. तर तसं काहीतरी केलंय. आता कुठे थांबणार आहे ते नक्की मला नाही माहिती, दादांना माहिती आहे. तर आम्ही आता दहिसर चेकनाक्याला पोहोचणारच आहोत. हे बघा, हे ठाकूर मॉल आहे, ठाकरांचा मॉल.
आणि आपली इथे एन्जॉयमेंट फुल चालू आहे बाई, फुल एन्जॉयमेंट. आणि बघा, यांनी दारू आणले बसमध्ये प्यायला.
दारू नाही यार.
चला मित्रांनो, पवाईला पोचलोय आम्ही पवाईला. बाय, बारकी बारकी पोरं विमान बघून खुश होतन. हे बघा, टाळ्या बिल्या मारतन. आणि आम्ही आता मानखुर्दला पोचलोय. हे टोल आहे वाटतं. सगळे अजून जागे आहेत, झोपले नाही. वाशीला पोचलोय, वाशी टोल प्लाझा. पुणे. बाबा बाबा बाबा, बॉम्बेची फॅमिली. चला बाई, दादरची फॅमिली चढले आणि एन्जॉयमेंट चालू झाले. परत पुन्हा एन्जॉयमेंट चालू झाले. यांचं कजपल्ले वाशी. ये मामा तुझ्या भाचीचे कारे आला, ये मामा ये. चला बाई, 1:39 झालेत. आम्ही एक्सप्रेस वेवर आहोत आणि 6 आवर 59 म्हणजे 7 तास आहेत आणि 77च्या स्पीडला धावते आमची बस. आणि इथे आमची मजा चालूच आहे कधीपासून. हिला याच्या आजची आठवण येते हिला. हे बघ, मेरी मा मेरी मा करते. गाडा गाडा, म्हात्रे लोक, म्हात्रे लोकांचा बैल गाडा गाडा, मोरव्यात केला राडा. हे बघा, समडू धमडू, समडू वाजवते धमडू. चला बाई, तुम्हाला सांगायलाच विसरलो, आपला पहिला डेस्टिनेशन जे आहे, पहिला स्टॉप तो तुळजापूर आहे. तुळजाभवानी आमची कुलस्वामिनी ना, कुलस्वामिनी आहे. तर पहिला त्यांचं दर्शन घेणार आहोत. Bye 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 bye. चला बाई, मस्ती चालूच आहे आमची. चला बाई, खूप मजा मस्ती केली आणि आता सगळे थकलेत, घसा बिसा दुखायला लागला ओरडून ओरडून आणि ते वाजून वाजून हात पण दुखायला लागला. एवढी थंडगार हवा आहे, मस्त झोप लागणार आहे बाई आज. तर मला वाटते मी आता एंड करतोय, कारण दुसरा जो पार्ट असणार आहे आम्ही तुळजापूरला असणार. आता 5-6 तासामध्ये पोचू आम्ही, तर सेकंड पार्ट तिकडून कंटिन्यू होणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र, बाय. बाई, एंड करणार होतो जस्ट ब्लॉग, आणि बाई हे बघा काय ट्रॅफिक बघा केवढी आहे. किती दाखीते लाल लाल
एका एका हे बघ.
लाल, हे बघा किती लाल आहे. नागिन बघा किती लाल आहे.
एक तासाच्या वरती आहे.
एक तासाच्या वरतीची ट्रॅफिक आहे इकडेच एक्सप्रेस मध्ये. चालू झाली बाई. हे बघा तुम्हाला दिसत असेल इकडून, हे बघा.
पंखा चालू करा सांग त्याला बरं आता.
हे बघा बाई ट्रॅफिक चालू. कंचे काही बोललो हवा लागते आवरी. चला तरी पण आता एंड करायला लागेल. बाय.